नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज आपण आलो आहे एक अपरिचित आणि काळाआड गेलेला एक गड आणि श्रीमंत गडामध्ये ज्याची मोजणी व्हायची असा गड म्हणजे अवचितगड. रोह्यामध्ये मेढा जे गाव आहे, गुगल सर्च केलं मॅपवर तर मिळेल तुम्हाला. त्या मेढा गावात आलात प्रॉपर की असा एक असा रस्ता आहे आणि त्यातून पुढे आलात की तुम्हाला हा बोर्ड दिसेल अवचितगडाचा, दिसतोय. बोर्डच्या बाजूलाच एक विहीर आहे इकडे आणि खूप सुंदर पाणी आहे, हे पाणी पिण्यासारखं वाटतं. त्या विहिरीच्या बाजूलाच लागून रस्ता जातो. एक महाराष्ट्र शासनाचा बोर्ड पण लागला आहे. तुम्ही जर गुगलमध्ये मेढा गाव किंवा अवचितगड शोधलं तरी डायरेक्ट तुम्हाला मिळेल. आणि हा बघा, वन विभागाचा असा एक बोर्ड आहे बाजूला माझ्या, तिथूनच बाजूने रोड जातो. चला, एक पायवाट मळलेली आहे, ते डायरेक्ट तुम्हाला गडावर घेऊन जाईल. तर आज आपण करणार आहोत किल्ले गड अवचितगड याची भ्रमंती. पायवाट अगदी मळलेली आहे, त्यामुळे काही त्रास होणार नाही. बघूया, चढायला आपण चालू केलं आहे. आता तासाच्या खडाई चढाईनंतर आपण महादरवाजापाशी येतो आणि चढाई खूप जबरदस्त आहे. ही अशी आहे, पूर्ण उतरट आहे आणि पूर्ण चढाव आहे. तर हा पूर्ण 1-2 तास ट्रेकच्या नंतर तुम्ही महादरवाजाशी पोचता. आता बघूया महादरवाजाच्या पुढे काय.
जय शिवराय मित्रांनो, सह्याद्रीच्या अवशेषाने युक्त अशा आणि निसर्गाने परिपूर्ण अशा किल्ल्यांची यादी काढली तर त्यात रायगड जिल्ह्यातील अवचितगडाचा क्रमांक अग्रणी असेल. रायगड जिल्ह्यातील roha या तालुक्याच्या शहरापासून फक्त 7 किलोमीटर अंतरावर असणारा अवचितगड हा अवशेषाने समृद्ध आणि सर्वांग सुंदर गिरिदुर्ग वर्षभरात कधीही भेट देण्यासारखा आहे. कोकणात कुंडलिका नदीच्या तीरावर roha गावाच्या आजूबाजूला वसलेल्या डोंगर रांगांवरती आणि गर्द रानाने वेढलेला किल्ला म्हणजे अवचितगड.
महाराष्ट्रातील मोजक्या व श्रीमंत गडामध्ये या गडाची गणना होते. रोह्यापासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या या गडाची उंची तळापासून 305 मीटर किंवा 1000 फूट आहे. कंदाट जंगलामुळे जाण्याचा मार्ग दुर्गम झाला आहे. सर्व बाजूने तटाने आणि बुरुजाने वेढलेल्या या किल्ल्याच्या संरक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाचा असा मानला जातो. अवचितगड हा कोकण आणि देशपठार याच्या मधोमध असल्यामुळे संदेशवाहन व हेरगिरीसाठी उपयुक्त किल्ला मानला जायचा. नागोठणे बंदर, रोहे बंदर, तळा, घोसाळा या परिसरातील धारा वसुलीचे काम अवचितगडावरून होत असे. मौर्य, सातवाहन, शक, क्षत्रप, अभिक, तैरकुटक, वाटाटक, अक्षम, चालुक्य, राष्ट्रकूट, कलचुरी, कदम, शिलाहार, यादव, मोगल, मराठे, पेशवे या निरनिराळ्या राजवटीमध्ये किल्ल्याची वहिवाट होती. इसवी सन सनपूर्व 500च्या आसपास सुरू झालेली किल्ले संस्कृती पुढे उत्तरोत्तर प्रगत झाली. ती 17व्या शतकापर्यंत जवळपास 2-2.5 वर्षाचा हा इतिहास आहे. अवचितगडावर जाण्यासाठी 4 वाटा आहेत, पण मुख्य वाटा 2. खिंडीतून येण्यासाठी मेंढा किंवा पिंपळसई या गावातून रस्ता आहे. मेढा हे गडाच्या उत्तर बुरुजाखाली, तर पिंपळसई हे गडाच्या दक्षिणेकडे असलेले गाव आहे. याचबरोबर गडावर येण्यासाठी मेढ्यातून उत्तर बुरुजाच्या डोंगरधारेहून येणारी एक वाट आहे. कर्नल पॉथर या इंग्रज अधिकाऱ्याने 1818च्या आसपास महाराष्ट्रातील अनेक गडकिल्ले तोफाना भडीमार करून उद्ध्वस्त केले. गडावरून दरवर्षी काही गोष्टीने नेमाने होतात. म्हणजे मेढा ग्रामपंचायततर्फे 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला झेंडावंदनाचा कार्यक्रम होतो. गडावर असलेल्या शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी काही भाविक मंडळी महाशिवरात्रीच्या दिवशी येतात. गडावर येण्या जाण्याची विशेष वर्दळ असते. मकर संक्रांतीच्या दिवशी पिंपळसई, मेढा, नेडी, पडम, खारीपाटी या गावातील रहिवासी मोठ्या संख्येने गडावर येतात. किल्ले अवचितगडाच्या प्रमुख प्रवेशद्वारातून डाव्या हातास शरभ हे शिल्प दिसेल. हे शिल्प सातवाहन किंवा शिलाहारच्या काळातले आहे, म्हणजे इसवी सन सनापूर्वीच्या 800 ते 1000 वर्ष इतके जुने असू शकते. यावरून या किल्ले अवचितगड व त्याचा भूतपूर्व इतिहास किती जुना असेल हे समजतं. गडाच्या दोन्ही टोकास गोपुराप्रमाणे दिसणारे 2 बुरुज आहेत. गडाच्या दक्षिण बुरुजाकडील दरवाजाला ढासळलेला अवस्थेत आहे. या बुरुजाच्या भिंतीत एक शिलालेख सुद्धा आहे. त्याचा मजकूर असा आहे: श्री गणेशाय नमः, श्री जयदेव शके 1718 नलनाम सतुत्वरे चैत्र शुद्ध प्रतिपदा. दुसऱ्या दरवाजात पाण्याने भरलेले एक कुंड आहे. या कुंडातील पाणी थोडं पिण्याजोगे आहे. जवळच खंडोबाची काळ्या पाषाणातील मूर्ती आहे. उत्तरेकडील बुरुजावर एक उद्ध्वस्त असा वाडा आहे. वाड्याच्या ईशान्येस आणखी एक बुरुज असून दक्षिणेकडील भिंतीत एक दरवाजा आहे. किल्ल्यात काही तोफा पडलेल्या आहे. गडाचे प्रवेशद्वार बालेकिल्ल्याच्या कमानीच्या काळ्या पाषाणात असून सुबक व मापात दगड तासून भार देऊन एकमेकावर बसवलेला आहे. बांधकामात फार विशेष आणि थोड्या ठिकाणी उत्तर बुरुजाच्या बांधणीत चुनखडीचा असा वापर सांधे भरण्यासाठी केला आहे. गडावरील तटबंदी, पाण्याची टाकी, मंदिरे, वाडे हे सर्व बांधकाम ज्या पाषाणात केलं आहे तो या गडावरचाच आहे. गडावर 7 टाकी, समूह व द्वाशकोनी तलाव यांच्या खोदाईमधून निघालेले चिरे बांधकामासाठी वापरले गेले.
उत्तर बुरुज, दक्षिण बुरुज, बालेकिल्ला व प्रवेशद्वार याच्या कमानी, दशोकुणी आणि तलाव वाड्याचे चौथरे यासाठी वापरले गेलेले चिरे हे सुबक आकारातले व सफाईदारपणे तासलेले आहेत. इतर तटबंदीसाठी मात्र चिरे विशेष तासकाम न करता वापरले गेले आहेत. तटबंदीच्या चिऱ्यामधील सांधे भरण्यासाठी बारीक बारीक दगडी व कपड्यांचा वापर सुद्धा केला आहे. अवचितगडाच्या इतिहासात मात्र 17व्या शतकापासूनचे उल्लेख सापडतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत गडनगरच्या आदिलशहाच्या ताब्यात होता. शिवाजी महाराजांच्या सैन्याने तो 1658 साली आदिलशहाकडून जिंकून घेतला. चौल रेवदंड्याचे पोर्तुगीज असेच तळे घोसाळ्यापासून नागोठणे खाडीपर्यंतचा परिसर लक्षात ठेवता यावे या बाबी नजरेत गहून मोहम्मद शेख त्या स्थपतीच्या देखरेखाखाली गडाची पुनर्बांधणी करण्यात आली. त्यानंतर किल्ला कायम मराठ्यांकडेच राहिला. त्याच काळात किल्ल्याची पुन्हा डागडुजी झाली असावी. दक्षिण बुरुजावरील शिलालेख गड आडेवडेर व आकारमानाने छोटा असल्यामुळे शत्रूच्या याकडे विशेष लक्ष गेले नाही. दक्षिण दिशेस एक बालेकिल्ला आहे. त्याची लांबी रुंदी अनुक्रमे 900 फूट आणि 300 फूट आहे. बालेकिल्ल्याच्या उत्तरेस दोन्ही टोकास दोन दरवाजे आहेत. त्यात पाण्याचा एक हौद सुद्धा आहे. पश्चिमेच्या अंगास खडकातून कोरलेली पाण्याची 7 टाकी आहे. टाक्यांच्या मध्यभागी एक समाधी असून तिच्यापुढे एक दीपमाळ सुद्धा आहे. गडावर बाजी पासलकर नावाच्या सरदारची वहिवाट होती. गडावरील 7 टाक्यांच्या समूहाजवळ एक स्तंभाजवळ वीरासन घेतलेल्या, हातात तलवार व ढाल घेतलेल्या पुरुषाचे शिल्प आहे. तो बाजी पासलकरांचा स्तंभ म्हणून ओळखला जातो. काही लोक त्याला म्हसोबाचे ठिकाणी म्हणतात. मराठेशाही पाठोपाठ पेशवाई अस्ताला गेली. इंग्रजांचे प्राबल्य वाढलं. नवेदित ब्रिटिश सत्ता कुलाबकर, आंग्रे व भोरचे संस्थानिक यांच्याकडील गावाची 1818 ते 1840 दरम्यान वरच्यावर देवाणघेवाण झाली. ब्रिटिश राजवटीपूर्वी परिसर भोर संस्थानाचे पंत, सचिव व आंग्रे यांच्यामध्ये विभागला गेला होता. नागोठणे भागातील खेडी पंत, सचिव, आंग्रे यांच्या मालकीची होती, तर अवचितगडावरती खेडी आंग्रे आणि पेशव्यांच्या प्रतिनिधी असलेल्या ब्रिटिशांमध्ये विभागली गेली होती. भोर पंत सचिवाने 1830 मध्ये नागोठण्यामधील अर्धा भाग ब्रिटिशांना देऊन ब्रिटिशांनी आंग्रे यांच्याकडून नागोठणा भाग घेतला व त्याबदले अवचितगडाचा निम्मा भाग आंग्रे यांना दिला. देवाणघेवाणीच्या या कालखंडात प्रशासनाचा बोजवारा उडाला होता. महसूल वसुली वंशपरंपरेने आलेली घराणी करत होती. ही घराणी पुढे त्या गावची खोत मंडई झाली. या काळात अवचितगड परिसरात महसूल वसुलीचे काम व उपविभागातील 2 प्रभू कुटुंबे पाहत होती असा उल्लेख सापडतो. गडावर पाहण्यासारखी ठिकाणे म्हणजे मेढा गावातील बाजूने गडावर येण्यास सुरुवात केल्यास गडाच्या पायथ्याशी एक मोठी विहीर, ती कलावंतिनीची विहीर म्हणून ओळखली जाते. खिंडीत अनेक युद्धशिल्प आहे, त्याला विरगळ म्हणतात. हे युद्धात कामी आलेल्या शिपायांच्या स्मृतीनिमित्त उभारले जातात. खिंडीच्या पश्चिमेकडे डोंगरावर मुख्य किल्ला आहे. गडावर जाण्यास नागमोडी वळणाची वाट आहे. प्रमुख प्रवेशद्वाराच्या आधी पडीक अवस्थेत तटबंदी बुरुजाचे अवशेष आहेत. त्यासमधला मोर्चा म्हणून ओळखले जाते.
गडावर हल्ला करणाऱ्या शत्रूंना प्रथम खिंडीत गाठले जायचे व तेथून शत्रू गडावर येऊ लागल्यास त्याला प्रमुख प्रवेशद्वाराच्या आधी म्हणजे मधल्या मोर्चावर अटीतटीची झुंज द्यावी लागत असे. मधला मोर्चा ओलांडून पुढे गडावरती मुख्य प्रवेशद्वार आहे. ते पूर्वाभिमुख असून ते गोमुख पद्धतीचे आहे.
मेढेच्या वाटेने जसं तुम्ही याल तसंच तुम्हाला इथे ना स्टार्टलाच काही विरगळी बघायला मिळतील. खूप सुंदर विरगळी आहेत, त्याला बघितल्याशिवाय वरती गडावर जाऊ नका. मग हा रस्ता पूर्ण वरती गडावर जातो. तर ह्या विरगळी आहेत बघा.
गडाचे प्रवेशद्वार दगडी बांधकामाचे असून प्रवेशद्वाराची कमान सुबक आहे. त्या ठिकाणी एक भक्कम लाकडी दरवाजा होता. तो बंद केल्यास सहज उघडू नये म्हणून अडवण्यासाठी बुरुजामध्ये आडवा शिरण्यासाठी दगड कोरलेले आहेत. प्रवेशद्वाराच्या समोर डाव्या हाताच्या बुरुजाखाली चौकोनी दगडावर एक शिल्प कोरलेलं आहे. ते वृषभ शिल्प म्हणून ओळखले जाते. प्रवेशद्वाराच्या कमानीवर मधोमध लावलेले असते, परंतु कमानीच्या वरचा भाग कोसळला, त्यामुळे शिल्प देखील खाली पडलेले आहे व वृषभाचे शिल्प समुद्र आणि कोकणाच्या राज्य करणाऱ्या शिलाहारांचे प्रतीक म्हणून ओळखले जाते.